म्हणून चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी.
गोकुळे.
आता भगवंताचं जे चरित्र आहे कृष्णाचं नाही का, आणि यामध्ये रामजीचं अलग आहे नाही का, कृष्णाचं अलग आहे, कृष्णाचं एकदम विपरीत आहे नाही का. ते हे चरित्र कसं, त्यांचं जे चरित्र आहे श्रीराम प्रभूचं ते काय आहे, आचरणीय आहे. श्रीकृष्णाचं उच्चार, आताच म्हटलं ना, चरित्र ते उच्चार आहे. आचार आहे म्हटलं का संतांनी? नाही, चरित्र ते उच्चार आहे, याचं उच्चारण करत आता आचार करू नका नाही का, आचरण करू नका. आचरण करायचं असेल श्रीराम प्रभूच्या चरित्राचं करा, पण कृष्णाच्या चरित्राचं आचरण करायचं नाही, उच्चारण करायचं. जो कोणी म्हणत असेल मग उच्चारण नाही आचरण करतो, मग एक हजार सोळा हजार एकशे आठ नाही का, एकच तर पोचल्या जात नाही. त्यानं एकशे आठ सोळा हजार एकशे आठ कशा पोचले असेल, पण एवढा पोसूनही तुका म्हणे नटधारी
भोग भोगुनी ब्रह्मचारी.
असा तो का
नवल केवडे केवडे हो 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 नवल केवडे केवडे नवल केवडे केवडे हो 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 नवल केवडे केवडे नवल केवडे केवडे हो नवल केवडे केवडे नवल केवडे केवडे. नकळे कानोबाचे कोडे, नकळे कानोबाचे कोडे, बोला. नकळे कानोबाचे कोडे, नकळे कानोबाचे कोडे, हो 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 नवल केवडे केवडे नवल केवडे केवडे हो नवल केवडे केवडे नवल केवडे केवडे.
त्याचं नवल किती आहे, त्याचे कोडे आपल्याला नाही, आपल्या दिमागाच्या बाहेरची गोष्ट आहे. तो विचार आपण नाही करायचा, उच्चार करायचा मात्र, पण विचार.